रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे एक्केचाळीस. भक्त प्रतिपाळे दीनवो वत्सले, विठ्ठले कृपाळे होसी माये. पडिला विसर माझा काय गुणे, कपाळ हे उणे काय करू. तुका म्हणे माझे जाळुनी संचित, करीवो उचित भेट देई. हे विठ्ठले माझी आई, तू भक्तांचा प्रतिपाळ करणारी दीनवत्सल आणि कृपाळू आहेस. असे असता माझ्या ठिकाणी कोणते अवगुण आहेत म्हणून माझा तुला विसर पडला आहे? काय करू, माझे नशीबच कमी आहे, त्याला तू तरी काय करणार? तुकाराम महाराज म्हणतात, हे आई, मला भेट दे आणि माझे संचित जाळून कल्याण कर. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.